नमस्कार मित्रांनो, लहान मुलांची आवडती टीव्ही मालिका बालवीर या मालिकेतील मुख्य अभिनेता देव जोशी घराघरात लोकप्रिय झाला होता. आता नुकतंच देव जोशी लग्नबंधनात अडकला आहे. बऱ्याच वर्षापासून देव जिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होता त्या गर्लफ्रेंड आरतीसह तो विवाहबद्ध झाला. तसंच आरती मूळची नेपाळची असून देव जोशी आता नेपाळचा जावाई झाला आहे. सध्या सगळीकडून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अभिनेता देव जोशीने काल 25 फेब्रुवारी रोजी आरतीसह 7 जन्माची गाठ बांधली. आरती नेपाळची असल्याने देव आणि त्याचं कुटुंब नेपाळला पोहोचलं. दोघांचा लग्न सोहळा हा अतिशय ग्रँड होता. नातेवाईक आणि जवळचा मित्रपरिवार त्यांच्या लग्नाला आले होते. देवने लग्नात क्रीम रंगाची वर्क असलेली शेरवानी परिधान केली होती. डोक्यावर फेटाही होता. तर आरती लाल जोड्यात खूपच सुंदर दिसत होती. त्यांच्या लग्नातील सुंदर क्षण कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. देव जोशी हा बालवीरमधील भूमिकेमुळे लोकप्रिय झाला. शिवाय तो प्रोफेशनल पायलटही आहे. त्याने रीतसर शिक्षण घेतले आहे. त्याने 20 गुजराती सिनेमांमध्येही काम केले आहे. सर्वांचा आवडता बालवीर हा लग्नबंधनात अडकला असून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बालवीर ही मालिका पाहिली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.